की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही. स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर, म्हणजे फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे. मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिलं आहे. त्यांची अजून मंत्रिपदातून हकालपट्टी का झाली नाही? त्यांनी राजीनामा का दिला नाही? कैलासवासी संतोष देशमुख यांची इतक्या क्रूर पद्धतीने हत्या झाली.
छत्रपती संभाजीराजे.
अत्यंत दुःख आहे आणि एक महाभयानक परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि महाभयानक परिस्थिती मला सांगायला सुद्धा लाज वाटते, ती म्हणजे बीड पॅटर्न
सचिन बडे बोलतोय, संभाजीराजे बोलताय.
हे बिहार पॅटर्न सारखं करायचं आहे का?
लिंक दिली, लाईव्ह लिंक दिली, लाईव्ह लिंक.
हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. 19 दिवस झालेले आहेत आणि अजूनही राहिलेले आरोपी त्यांना अटक झालेली नाही.
लाईव्ह लिंक, लाईव्ह लिंक ग्रुपला आली, ग्रुपला.
त्यांचा मोरख्या वाल्मिक कराड हा कुठं पळालाय? याला अजून का पकडलं गेलं नाही? नुसता मोका लावतो म्हटलं विधान भवनाच्या पटलात असं चालणार नाही. आणि ह्या मोरक्याला, वाल्मिक कराड या मोरक्याला संरक्षण देणारे इथले मंत्री यांची अजून मंत्रिपदातून हकालपट्टी का झाली नाही? त्यांनी राजीनामा का दिला नाही? हा आमचा प्रश्न आहे. माझा महाराष्ट्रात, माझा म्हणणं मी महाराष्ट्रात पहिला होतो की मंत्रीपद शपथ घ्यायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं होतं की ह्या केसला जर न्याय द्यायचा असेल तोपर्यंत तुम्ही ज्या वाल्मिक कराडाचे जे आश्रित आहेत त्यांना तुम्ही मंत्रीपद करू नका. तरी तुम्ही केलं, ठीक आहे. म्हणून माझी विनंती राहील मुख्यमंत्र्यांना, तुमचे जे काही कौशल्य असेल, तुम्ही ही वेळ दाखवण्याची आहे, तुम्ही दाखवून द्या की तो खरा आरोपी जो आहे त्याला, वाल्मिक कराडाला अटक करा. आणि अजित दादांना सुद्धा मला सांगायचंय की तुमच्या पक्षातला हे मंत्री आहेत. अजित दादा नेहमी परखडपणाने आपलं नियोजन
लाईव्ह लिंक मिळाली का?
कसं का हे संरक्षण द्यायला लागलेलं आहे अशा लोकांना? तुम्हाला पटते का जे काय चाललंय महाराष्ट्रात? उद्या आणि कोणाच्यावर परिस्थिती येईल? आज संतोष देशमुख एक वारला, उद्या अनेक असे जर लोक मारायला लागले, बिंदासपणाने खून करायला लागले क्रूर पद्धतीने, हे महाराष्ट्राला परवडणार आहे का? आणि म्हणून संतोष देशमुखांना, एक प्रामाणिक कार्यकर्ता, याला न्याय देण्यासाठी सर्व पक्षातले लोक, सर्व धर्मातले लोक, सर्व जातीतले लोक आज बीडला या मोर्चासाठी सहभागी आहेत. तिथं कुठं जाती वळण देण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, त्या जाती वळण देण्याचा काय विषय काही नाहीये. इथं एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख हा गेला होता. इथं कसं जाती वळण घ्यायला आले? आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहत आहोत, सरकार काय नेमकं आणि कठोर भूमिका काय घेत. त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळंच हे संरक्षण मिळालेलं नाही. मला सांगा, स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही.
संतोष देशमुख.
आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही याच्या पुढे? त्या दिवशी बोलून गेलं, पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही? हे तुम्हाला दोघांना परवडते का? दोघांनी चालते का, धनंजय मुंडे आणि पंकजा ताईंना, की जे बीडमध्ये चालले? अहो, कुठेतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करा. ही माणुसकीची हत्या आहे. कुठल्या माणसाला पटणार आहे? ज्या पद्धतीने त्याचा क्रूर हत्या केलेली आहे, कोण सहन करणार आहे? मी सुद्धा थकीत झालो, जे रिपोर्ट आलाय की 1200
1300, हा.
रिव्हॉल्वरचे काही पिस्तलचे परवानगी इथं आहेत.
परवानगी.
स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर, म्हणजे फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे, फोटो काढून सुद्धा कसे शकतात?
हो.
हा मेसेज काय द्यायला लागले तुम्ही तुमच्या जनतेला की इथं आम्ही ही आमची पिस्तूल म्हणजे आमची दहशत आहे इथं, आम्ही दहशतीवर राजकारण करणार. या पुरोगामी महाराष्ट्रात या सगळ्या गोष्टी खपवून घ्यायच्या का आपण? मी आज नाही मागत, मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिला आहे. कारण मी त्या लोकांच्या जनतेच्या भावना पाहिल्या. तुम्ही ज्यावेळी संतोष देशमुखांच्या घरी गेलो होतो भेटायला, त्या संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली ह्याचा निकाल लागेपर्यंत मला वाटतं दुसऱ्या अँगलमध्ये जाणं हे नंतरचा टप्पा आहे. पहिला टप्पा हे संतोष देशमुखांच्या सगळ्या घरातील लोकांना न्याय मिळणे
तुम्ही आत्ता म्हणाले की धनंजय मुंडेंना माहिती असेल वाल्मिक कराड कुठे असेल, बरोबर?
असणारच. मला सांगा, पंकजाताई मुंडे स्वतःच म्हणतात, मी नाही म्हणत. पंकजाताई मुंडेंनी काय सांगितलं की वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराडशिवाय. हे माझं वाक्य नाही आहे. कंपनीत भागीदारी आहे त्यांचे, सातबारा बाहेर पडलेले सगळीकडे. आता एवढं सगळं वटमुक्त्यार दिलेलं आहे त्यांच्याकडे. वटमुक्त्यार कोणाकडे दिलं जातं? जमिनीचा वटमुक्त्यार कोणाकडे दिलं जातं? ज्याचे चांगले संबंध आहे, ज्याच्यावर विश्वास आहे त्याला वटमुक्त्यार पत्र दिलं जातं. आज वटमुक्त्यार तुमचं आहे ना दिलं, कुठे मग तो तुम्हाला माहिती आहे काय आहे?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.